हाय, गुड मॉर्निंग, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? तर थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणता आहे ते. तर माझ्या छोट्या अशा पार्लरची मी तुम्हाला एक टूर देणार आहे, दाखवणार आहे की कसं आहे माझं पार्लर ते. कारण मी असा गाळा वगैरे घेऊन दुकान करून पार्लर केलेलं नाही आहे, घरातच आहे, हॉलमध्ये बनवलेलं आहे मी पार्लर. आणि बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये दिसतही असेल तुम्हाला मागे, कारण मी मोस्टली व्हिडिओ जास्त तर अशा हॉलमध्येच बनवते, कारण इथे उजेडही खूप छान येतो. आणि बरेच व्हिडिओ माझे किचनमध्येही असतात, काही बनवताना किंवा क्लिनिंगचे वगैरे. तर चला मी दाखवते आता तुम्हाला कसं काय ठेवलेलं आहे मी पार्लर ते. तर इकडे आहेत माझ्या फेशियल किट. फेशियल किट्स बऱ्याच प्रकारच्या आहेत, गोल्ड, डायमंड आणि रॅशेलच्या वगैरे, डिटॅनच्या. इकडे गोल्डचं ब्लीच पण आहे, डायमंडचं ब्लीच पण आहे. आणि हा ब्रश आहे, जेव्हा आपण कटिंग वगैरे करतो तेव्हा छोटे छोटे केस जे अंगावर पडतात त्याच्यासाठी काढण्यासाठी आहे तो ब्रश. ग्लव्ज आहे, जेव्हा कलर वगैरे करतो आपण केसांना त्याच्यासाठी. आणि इकडे कटिंगसाठीच वापरली जाते ही छोटीशी मशीन, तर ती आहे. मग इकडे छोटासा ड्रेसिंग टेबल आहे, त्याच्यामध्ये मी बरंचसं सामान ठेवलेलं आहे. वरती आहे टॉंग, टॉंग म्हणजेच कर्ल मशीन. आणि पेडिक्युअरची पण तिकडे किट आहे, पेडिक्युअर मेनिक्युअरला वापरतो आपण ती. आणि इकडे आहे थ्रेडचे बॉक्स ठेवलेले, कारण मग जास्तच ठेवावे लागतात, कधी एमर्जन्सीमध्ये संपलं तर लागतं. मग इकडे हेअर स्पा, रिका वॅक्स आणि आपलं टोनर आहे रोज वॉटरचं, आपण त्याला टोनर ॲज अ टोनर म्हणून पण यूज करू शकतो. इकडे डिटॅन आहे, हे रोल ऑन वगैरे विकण्यासाठी ठेवलेले मी. आणि कलर आहे निशाचा. परत इकडे केरेटिनचा हेअर स्पा आहे. हेअर स्पा माझ्याकडे 2-3 प्रकारचे आहेत. आणि हे सॉफ्ट जेल कॅप्सूल आपण त्या पण हेअर स्पामध्ये यूज करतो. आणि त्या स्किनसाठी पण आहेत कॅप्सूल्स. मी आता ते जे आहे ते कसं वापरायचं किंवा काय त्याचे आता मी एक म्हणजे सिरीजच घेऊन येते, तर कळेलच ते तुम्हाला काही पुढच्या व्हिडिओजमध्ये. इकडे वॅक्स आहेत, 2 प्रकारचे वॅक्स आहेत हे. आणि त्याच्यासाठी वेगळे वेगळे असे मी वॅक्स हीटरच वापरते, एकत्र नाही करत काही. आणि रोल ऑन वॅक्स पण आहे, पण तो गडबडीत नाही वापरता येत पटकन, कारण त्याला गरम व्हायला बराच वेळ लागतो त्याच्यासाठी. आणि तेही सांगेन मी पुढे. तर वॅक्स कधी पण हे करताना ना मी अगोदर पूर्ण क्लीन करून घेते तो डबा, मगच ते वापरते. तर त्याच्यासाठी 2 वॅक्स हीटर ठेवलेले आहेत मी. तर इकडे आहे माझं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे सगळे, स्प्रेज, हेअर म्हणजे आपण हेअरस्टाईल वगैरे करतो तेव्हाचे स्प्रेज आहेत. परत मेकअपचं सामान आहे. ठेवण्याचं थोडासा प्रॉब्लेम आहे मला, कारण घरामध्येच आहे, त्याच्यामुळे एकदम जास्त पण असं काही म्हणजे नाही का करून नाही. सामानच्या स्टोरेजसाठी थोडा प्रॉब्लेम येतो, पण मी जे आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. आणि माझं स्वप्न आहे की एक दिवशी माझं मोठं पार्लर असावं असं.
तर बघू, देवाच्या आशीर्वादाने आणि नशिबात असेल तर नक्कीच होईल एक दिवशी मोठं. आणि इकडे हे जे आहे ना हळदीचे, जे हळद असते तेव्हा ते ब्राईडसाठी किंवा मग आपलं गोद भरायसाठी ते गळ्यातले आहेत सेट वगैरे. तिकडे चेअर पण आहे आणि ही ड्रायर ठेवण्यासाठीच स्पेशली असं स्टँड आहे ते. तर ज्या शिकायला येतात मुली त्यांच्यासाठी ते जास्त कम्फर्टेबल असतं, कारण मग त्या तेवढं लगेचच मशीनला मॅनेज करू नाहीत शकत ड्रायर करताना, त्याच्यासाठी. आणि हे आहे पोर्टेबल बेसिन, म्हणजे हेअर वॉशसाठी जे वापरतात ते, कारण मोठं घेतलं तर त्याच्यात आपण इन्व्हेस्टमेंट पण खूप लागते त्याला, तर त्याच्यासाठी आहे हे. पोर्टेबल आहे, खूप छान आहे. हेअर वॉश पण व्यवस्थित होतो आणि ड्रेनेज जे आहे ते त्याच्यात पाणी जवळजवळ 10 लिटरपर्यंत व्यवस्थित बसतं आणि त्याच्यामध्ये आपलं होऊनही जातो. हेअर स्पा केल्याच्या नंतरचं जे आपला हेअर वॉश असतो तो व्यवस्थित होतो, तर त्याच्यासाठी आहे ते. इकडे इन्व्हर्टर वगैरे ठेवलेलं आहे, साऊंड आहेत ते. आणि हे जे पोस्टर आहे हे तर तुम्ही बऱ्याच बऱ्याच म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेले, कारण हे पूर्ण काय झालं एक भिंत अशी कव्हर होऊन गेली त्यांनी. आणि जेव्हा ब्राईडचे मेकअप वगैरे होतात फोटो काढण्यासाठी पण छान वाटतं तिथं. आणि इकडे असं म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान आहे त्याचं स्टोरेज आहे ते खाली, म्हणजे तिथे आपलं हे असं स्टीमर असतील किंवा एक्स्ट्राच्या ज्या वॅक्स स्ट्रीप वगैरे आहेत त्या ठेवलेल्या आहे खाली. इकडे पिना वगैरे लागतात मेकअपला जेव्हा येतात तेव्हा, त्याच्यासाठी मग हा पिनांचा डब्बा आहे. आणि माझं मोठं ड्रायर माझ्याकडून खराब होऊन गेलं, म्हणजे ते जळून गेलं, त्याच्यात माझी काही चुकी नाही आहे. तर माझं जे पर्सनली होतं छोटंसं तेच मी वापरते सध्या. आणि हे इकडे बाउल्स आहेत, हे लागतातच आपल्याला ब्लीचसाठी, फेशियलसाठी, कलरिंगसाठी, डाय करायचं असेल त्याच्यासाठी. आणि याच्यावरती बरंच सामान ठेवलं, त्याच्यामुळे मी काही बाहेर काढलं नाही ते. पण हे जे आहे हे फूड स्पा, म्हणजे आपण पेडिक्युअर मॅनिक्युअर करतो त्याची मशीन आहे ते. ते मी दाखवेन तुम्हाला नंतर कधीतरी पुढच्या व्हिडिओजमध्ये काढून. आणि इकडे देवाचं, कारण देवारा माझा इथंच आहे, त्याच्यामुळे देवाचंही पूजेचं सामान वगैरे मी अशा ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे. खाली जे मला ती दुसरी जी टोंग आहे माझी छोटीवाली ती ठेवलेली आहे त्या खालच्या कप्प्यामध्ये. आणि इकडे असं आहे माझं थोडंसं कटलरी सामान वगैरे ठेवलेलं. तर कसा वाटतोय माझं पार्लर आणि कसे वाटतात माझे व्हिडिओज तर सांगा. इकडे मी TV बाहेरच लावून घेतला, पहिला आतमध्ये होता आमचा TV, पण कारण कसं क्लायंटचे छोटे छोटे मुलं पण येतात, मग कार्टून वगैरे लावून दिलं की तेही शांत बसतात आणि त्याच्यासाठी मग मी तो TV पण बाहेर घेतला परत. आणि इकडे आहे माझे 2 सर्टिफिकेट, एक मेकअपचं आहे आणि बेसिक आपलं पार्लरचं पण आहे. मी क्लासेस वगैरे पण घेते. दोन मुलींचं झालेलं आहे आणि आता पुढच्या महिन्यापासून एक मुलगी येते अजून शिकण्यासाठी. आणि हा टीपॉय स्पेशली राजसाठीच आहे. त्याच्या नोटबुक वगैरे त्याच्यातच ठेवलेलं आहे, म्हणजे सकाळी सकाळी त्याला स्कूल बॅग भरताना पटकन काढून त्याच्यातून देता येतं मला, त्याच्यासाठी आहे. आणि हेही म्हणजे इथेही माझं मेकअपचंच सगळं ठेवलेलं आहे. तर चला, thank you. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.